शेंगा तर स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. लसूण घेतलेला आहे हा कुटून. आतले दुःख पडलेलं आहे, पाहू शकता. पावसाचं वातावरण झाले. तेलामध्ये मोहरी टाकलेली आहे, जिरे. तर आता लसूण पण छान परतलाय. आता त्यामध्ये ह्या शेंगा टाकून घेते. तर आज मी हिरव्या मिरचीच्या नाही बनवणार, लाल लाल चटणी टाकणार आहे. कधी हिरव्या मिरचीच्या बनवत असते, कधी लाल. तेलामध्ये परतून घ्यायचे. आता शेंगा लई कवळे आता लुसलुसीत. चवीनुसार मीठ टाकून घेते. शेंगदाण्याचा कूट, शेंगदाणे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे. तर लाल तिखट टाकून घेतलेला आहे चटणी. थोडा घरकुल मसाला टाकलेला आहे. तर हा नारळाचा खिचडा पावडर टाकलेला आहे नारळ. तर आता पाणी टाकून घेते. तर आता कमी गॅस करून होऊन द्यायची भाजी, होऊन द्यायची. तर आपल्या शेंगा आहेत ना, ह्या खाण्यासाठी तयार झालेल्या आहेत. त्यामध्ये भरपूर सारी कोथिंबीर टाकून घेते हिरवीगार. मी मिक्स करून घेते. तर आपली गवारीच्या शेंगाची भाजी खाण्यासाठी तयार आहे. या खायला. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा.